स्टार्ट.
नमस्कार आदरणीय गुरुजन वर्ग व समोर बसलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना सर्वप्रथम नमस्कार. आज एका सामाजिक वैचारिक विषयावर बोलणार आहे आणि विषय मांडतीय माणसा माणसा कधी होशील रे माणूस, माणसा माणसा कधी होशील रे माणूस. या विषयाच्या निमित्ताने मला माणूस पण हरवल्याची कारण त्यांचे परिणाम आणि माणूस पण पुन्हा जिवंत होण्याची शाश्वत अभ्यासाची शक्ती मिळाली.
हम्म.
स्वतःच्या मनपटलावर काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार या षडरिपूंचा लपंडाव यात गुरफलेला हा मनुष्य.
हम्म.
आज करोडोंच्या पटीने माणसांची संख्या वाढली आहे. माणूस चैनीत जगतोय, सुखांचा मोह घेतोय, सुखसोयींची रेलचेल.
या या.
आज माणूस मात्र हरवलाय आणि दुप्पटीने माणसांची संख्या वाढली आणि यात गुंफलेला हा मनुष्य. माणूस गणितात तर तरबेज झाला, पण नात्यांचा ताळमेळ त्याने हर हरवला. माणूस भाषा शिकला, पण संवाद मात्र त्याने हरवला. लो म्हणून माझ्या बहिणा बहिणा तर असा प्रश्न पडला की माणसा माणसा कधी होशील रे माणूस, माणसा माणसा कधी होशील रे माणूस. लोभासाठी झाला मानवतेचा रे खारूस, लोभासाठी झाला मानवतेचा रे खारूस. ह्या ह्या लोभानेच केलं मानवतेचं हरण, ह्या ह्या लोभानेच केलं मानवतेचं हरण. स्वतःच केल्यामुळे ढीगभर, स्वतःच केलेल्या ढीगभर कचऱ्यामुळे जेव्हा अख्खं शहर तुंबू लागलं आणि तेच घाण पाणी त्याच्या घरात घुसलं, तेव्हा त्याने प्लॅस्टिक बंदी के केली. किती स्वार्थी स्वभावाचा हा मा माणूस आहे. आज सोशल मीडियावर फेसबुक ते फेसबुक फेसबुक यूट्यूब याच्यावर लाखोंच्या वर लाईक मिळवणारा माणूसच का हो स्वतःच्या जन्मदात्या आई आईबापांना वृद्धाश्रमात ठेवणारा माणूसच का हो? आणि लाईक जेवढे लाईक मिळवणारा फेसबुकवर, इंस्टाग्रामवर लाईक मिळवणारा ते प्रत्यक्ष माणसं किती भेटतात? हा एक संशोधकाचा प्रश्न. म्हणून म्हटले जाते की माणसा माणसा कधी होशील रे माणूस, माणसा माणसा कधी होशील रे माणूस. धन्यवाद.